मी चला चला, ते काय झालं, लाईव्ह चलत नव्हती, मग आवाजच येत नव्हता कोणाला. जा चक्कर घरी. आवाज येतोय का? एक जण कोण आले सीसीला कमेंट करा बरं. लाईव्ह आमच्या घोटाळा चालू झालाय. काहीच कळेना. बोला बोला, कमेंट येत नाही का? कोण सीसीला त्यांनी कमेंट कराय. दोघ जण आले, कमेंट करा बरं कोण तर, म्हणजे मला समजेल. बोला, हाय हॅलो, झाले का जेवण? कुठून आहेत आपण? दशरथ नागरगोजे कुठून आहेत? कमेंट करा. हॅलो, हाय, कमेंट करा. कोण सीसीला त्यांनी कमेंट करा बरं. प्रकाश दादा आलात तुम्ही, पण माझा आवाज येतोय का सांगा बरं मला नेमका. काही समजेना झालंय, कोणी सांगना पण झाले. खोकला ताप नाही आला, जरा थोडी सर्दी झाली, पण आवाज येतोय सांगा ना मला कमेंट करून. प्रकाश दादा, आवाज येतोय का सांगा मला. ताई, माझं आज पहिलाच टाइम आहे. बरं बरं बरं. रोहित दादा ठीक आहे, नवीन आहे तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. प्रकाश दादा, मी मगापासून विचारतीत होती तुम्हाला आवाज येतोय का? बरं बरं.
ये ये. ये ना. सीसीला राहू नका, कमेंट करा सगळेजण बरं पटपट. एक आज लाईव्ह गेला उशीर झाला, तिथूनच लाईव्ह चला ना. चला ना, कमेंट येते. प्रकाश दादा, कमेंट करा. आज लाईव्हचं का नाही मग हेच झालं बरं सगळंच. प्रकाश दादा म्हणते, ताई तुम्ही छान बोलता. बरं. जरा नेटवर्कचाच प्रॉब्लेम आहे. सुभाष दादा म्हणते, चोर आले काय, कुत्रे भुकू लागले. हा ना, चोर नाही आले, ते एकमेकाला बघून कुत्रे भुकतेत दादा. सुभाष दादा, एकमेकाला बघून भुकत तरी चोर वगैरे एवढ्या लवकर कुठली येते तर. आजकाल चोर येत नाही. चोराला पण माहिती झालंय काय कोणी घरात ठेवत नाही, त्याच्यामुळे आजकाल चोर येतच नाहीत. तुमच्याकडे येतच नाही, तुमच्याकडे येतात काय? आज जरा सुभाष दादा आपल्या लाईव्हचा घोटाळाच झालाय बघा, लाईव्हच चालना झाली. प्रकाश दादा म्हणते नेटवर्क बरोबर चालत नाही. हा, आज जरा नेटवर्कचा प्रॉब्लेमच आहे. आज अशीच लाईव्ह चालू, आज बंद चालू बंद चालूच व्हायला लागली. आज तर येतोय ना माझा प्रकाश दादा? कमेंट पण कुणी करीना झाले आज. आज काय झाले काय, लाईव्ह बी चालना आणि कमेंट बी कुणी करीना. लाईक डन कुणी केलं काय की बाबा. धन्यवाद. आज आपलं लाईव्हच घ्यायला मूडच राहिला नाही बरं. नीट चला बी ना, आणि कोण आहे ते सीसीला ते कमेंट पण करीना झाले. हा, नेटवर्कचाच प्रॉब्लेम आहे ना जरा आज. काय झालंय काय माहिती. कोण आहे सीसीला त्यांनी सगळेजण कमेंट करा ना पटपट पटपट. आज काय जास्त वेळ नाही बरं लाईव्ह थांबते मी. भरपूर उशीर झालाय आज, 10 वाजत आले तरी लाईव्ह बी नीट चला आणि कुणी कमेंट पण करेना. कमेंट करा पटपट पटपट. आज डोकं दुखायला उन्हानं माझं, तरी कुणी कमेंट करीना. कमेंट करा ओ, कमेंट करा भावांनो, कमेंट करा सगळेजण.
कमेंट मलाच दिसनात का काय कळना कळना. कळण्यासाठी तर कमेंट करा कोणीतरी. एक जण तरी हाय हॅलो काय तर टाका, म्हणजे मला समजेल. नसली चलत तर बंद तरी करून जाऊन झोपायला तरी. उगाच मी बडबड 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 करीत बसली. कमेंट कोण करत नाही का नेमकं मला कमेंट दिसत नाहीत, काय समजना झालंय. <clears throat> Comment करा हो, कमेंट करा. काय समजना झालंय मला. कमेंट कुणी करीना का मला दिसनात, काय कळना. एक जण कोणीतरी कमेंट करा. प्रकाश दादा, कमेंट करा एखादी. काही समजना झालं बरं आज नेमकं काय झालंय ते काय कळना. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट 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 प्लीज. काय समजतच नाही. प्रकाश दादा, सुभाष दादा गेलात का काय? मला कमेंटच दिसेना, तो कोण करतंय का नाही ते बी काय कळना. एक जण तर कुणी तर कमेंट टाका बरं एक, किंवा लाईक डन तर करा. काय समजना झालं ना मला. बोल. कमेंट करा, कोण आहे ते एक जण कमेंट करा ना, कमेंट करा. मला काय दिसाविना कळविना, काय कमेंट अडकल्यात का ते बी समजाना. आज काय कोणाला आज आम्हाला कमेंट बस करायच्या नाहीत वाटतं. आज काही कळविना बाबा. भावानो, कमेंट करा ना, मला समजेल अडकल्यात का कशा कमेंट.
कुणी आज कमेंटच करी नाही का? अडकल्यात कमेंट, काही कळच ना. पप्पाचा मोबाईल बी नाही. कमेंट करा हो, एक जण तरी कमेंट करा ना. मला समजना झालंय नेमकं काय प्रॉब्लेम झालाय ते. नेमके कमेंट अडकल्यात का कमेंट कोण करीना, काय कळना. प्रकाश दादा, तुम्ही तरी कमेंट करा ना एखादी. 3 नंबर लाईक डन कुणी केलं म्हणजे कमेंट अडकल्यात बहुतेक. कमेंटच कुणाच्या दिसेना झाल्यात मला काय बघा. सॉरी बरं का, कमेंट जर कोणी करीत असलात ना तर सॉरी, मला कुणाच्याच कमेंट दिसत नाही आहेत.
ते आले.
हम्म.
कोणते?
कुठे दिसलं पण?
त्याला गेलं बसलं. उठलं का? चल.